ता तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने राहता तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले या निवेदनाद्वारे शासनाला कळवण्यात आले की अहमदनगर जिल्ह्याचे नाव अधिकृतपणे अहिल्यानगर असे व्हावे परंतु तसे प्रत्यक्ष झाल्याची कृती दिसून येत नाही शासन आदेशानुसार फक्त शहराचेच नाव अहिल्यानगर केले असून तालुका व जिल्हा अहमदनगर असे केल्याचे दिसून येत नाही त्यामुळे राहता तालुक्यातील धनगर समाज बांधवांमध्ये नाराजी पसरली असून याबाबतचे निवेदन समाजाच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले शासनाने लवकरात लवकर आपल्या धोरणात बदल करून अहिल्यानगर असे जिल्ह्याचे अधिकृत कृतीदर्शक नामकरण करावे आपल्या सर्व विभागांना लेखी आदेश काढावे तसे न केल्यास समाजाच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येईल असे निवेदनात म्हटले आहे यावेळी बाळासाहेब गिधाड रवींद्र नजन नानासाहेब काटकर योगेश गायकवाड शिवाजी नजन किरण बनकर अमोल सोनावणे प्रवीण बनकर किरण काटकर नितीन गायकवाड अभिजित गिधाड ऋषिकेश नजन गणेश नजन जयदीप नजन अमोल नजन आदी धनगर बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते एन एस करता अनिल सह नवनाथ पाटील सदाफळ राहता अनेक वर्षापासून होती की अहमदनगर शहराचे नाव अहिल्यानगर करावे दिनांक एक ऑगस्ट रोजी महाराष्ट्र शासनाने राजपत्र काढून त्यामध्ये अहमदनगर शहराचे नाव फक्त शहराचे नाव अहिल्यानगर केलं असून तालुका व जिल्हा अहमदनगर असेच करण्यात येईल असं महाराष्ट्र शासनाच्या राजपत्रामध्ये आहे यामुळं संपूर्ण धरगल समाजाची या ठिकाणी नाराजी झालेली आहे की आमची संपूर्ण धनगर समाजाची मागणी होती कि की अहमदनगर शहराचे नाव संपूर्ण जिल्ह्याचे नावच आहिल्यादेवी नगर असे पाहिजे होते परंतु शासनाने अर्धवट काम केलेलं आहे असं या पत्राद्वारे निदर्शन झालेलं आहे की हे महाराष्ट्र शासनाचे राजपत्र आहे आणि या राजपत्रामध्ये केवळ शहराचे नावच बदललेले असून संपूर्ण जिल्ह्याचे नाव बदललेले नाही यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की राज्य शासनाचे नाव बदलून ते आहिल्यानगर व तालुका व जिल्हा अहमदनगर असे करण्यात आले यावे म्हणजे केवळ शहराचे नाव बदलले यामुळं धनगर समाजाचं समाधान झालेलं नाही पुन्हा एकदा धनगर समाजाचा उद्रेक होण्याच्या आत महाराष्ट्र शासनाने जी दुरुस्ती असेल किंवा जे काम राहिलेलं असेल ते काम आचारसंहिता लागण्याच्या आत पूर्ण करावे असे मी धनगर समाज राहता तालुक्याच्या वतीने शासनाला या ठिकाणी विनंती करत आहोत जर हे काम झालं नाही तर पुन्हा एकदा धनगर समाजाची नाराजी शासनावर शासन ओढविल घेईल असं मी या ठिकाणी व्यक्त होतो आणि शब्द दोनशे शासनाने जे राजपत्रक काढलं आहिल्यानगर नगर शहराचं नामकरण करण्याबाबत तर आमचं शासनाकडं अशी मागणी होती समाज बांधवांची की संपूर्ण अहमदनगर जिल्ह्याला आहिल्यानगर आहिल्या दिव्या आहिल्यानगर नाव देण्याबाबत पण शासनानं अर्धी आम्हाला अर्धच आम खुश केलंय शहराला अहिल्यानगर नाव देऊन आणि आमच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं या शासनाने माहिती सरकारने केलेलं आहे तरी आमचं सकल धनगर समाजाच्या वतीनं राहता तालुक्याच्या वतीनं शासनाला विनंती आहे की कृपया आमच्या निवेदनाची आंदोलनाची दक्ष दक्षता घेऊन त्वरित जिल्ह्याला आहिल्यादेवी नगर नाव करण्यात यावा अन्यथा येणाऱ्या निवडणुकीमध्ये शासनाला याच जा म्हणजे शासनाला समाजाच्या रोषाला समोर जावं लागेल एवढी विनंती करतो आणि लौकर, येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर पुण्यश्लोक आयल्या देवी देवीनगर जिल्ह्याचं नामकरण करावं एवढी आमची समाजाच्या वतीनं मागणी एवढीच विनंती करतो आणि थांबतो जयंत मुख्यमंत्री साहेबांनी चौंडीचा जे कार्यक्रम झाला होता त्या कार्यक्रमामध्ये अशी घोषणा केली होती की आम्ही संपूर्ण जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर असं ठेवणार आहोत त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही चार ऑक्टोबर रोजी जे राजपत्र काढलं गेलेलं आहे त्या राजपत्रात असा उल्लेख करण्यात आलेला आहे की अहमदनगर शहराचे नाव बदलून अहिल्यानगर करण्यात यावे व तालुका आणि जिल्हा अहमदनगर असं संबोधण्यात यावे म्हणजे जिल्ह्याचं नाव बदली झालेलं नाही मुख्यमंत्री साहेबांनी जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं नाही आमच्या सर्व ध धनगर समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य धनगर समाजाच्या वतीने अशी मागणी करण्यात आली होती की अहमदनगर जिल्ह्याला जिल्ह्याचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर, नगर करावे व याला मुख्यमंत्री साहेबांनी दुजोरो दिला होता पण ज्यावेळेस शासनाचं पत्र आलं राज्यपालांचं पत्र आलं का त्याच्यात फक्त असाच उल्लेख आलेला आहे की शहराचं नाव अहिल्यानगर करण्यात आलेलं आहे शह जिल्ह्याचं नाव अहमदनगर केलेलं नाही तर आमच्या स संपूर्ण धनगर समाजाच्या वतीने व हिंदू बांधवांच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांना अशी विनंती करतोय का त्यांनी परत या गोष्टीचा विचार करावा की आचारसंहिता लागण्याच्या आत ही जे त्यांनी केलेली चूक आहे ही त्यांनी सुधरून घ्यावी अन्यथा धनगर समाज व हिंदू बांधवांमध्ये जी नाराजी पसरलेली आहे व त्यांना एक जाणीव झालेली आहे का शासनाने आपल्याला फसवलेलं आहे तर यांनी ती चूक सुधरून घेऊन आचारसंहिता लागण्याच्या आत पूर्ण जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर करण्यात यावे अशी आमचे संपूर्ण धनगर समाज व हिंदू बांधवांच्या वतीने सरकारला मागणी आहे जर असं करण्यात आलं नाही तर थोड्या दिवसा विधानसभा निवडणूक आलेली आहे तर याचे परिणाम शासनाला विधानसभा निवडणुकीत भोगावे लागतील असे मी सर्व समाजाच्या वतीनं व हिंदू बांधवांच्या वतीनं सरकारला एक सरकारला एक माहिती देतोय व सरकारने याच्यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यावा आणि निर्णय घेऊन आमची मागणी पूर्ण करावा ही मागणी करतो आणि थांबतो